Jayant Patil आणि Gopichand Padalkar यांच्यातील संघर्ष आता फक्त राजकीय वाद न राहता एक वैयक्तिक प्रतिष्ठेचा मुद्दा बनलाय. अनेक वर्षांपासून दोघांमध्ये सुरू असलेली कुरघोडी, टीका आणि चिखलफेक आता उघडपणे समोर येऊ लागली. सुरुवातीला RR पाटलांशी सुरू झालेला पडळकरांचा विरोध हळूहळू जयंत पाटलांकडे वळला. पाण्याच्या प्रश्नावरून झालेले आरोप, सहकार क्षेत्रातील वर्चस्वासाठी झालेली टोकाची टीका आणि जतमधून उमेदवारी न मिळाल्याची नाराजी या सगळ्यांनी या संघर्षाला वेगळीच धार दिली. दूध भेसळ, पंचायत समितीतील अधिकारी मृत्यू, सहकारी संस्था आणि वैयक्तिक आरोपांचं सत्र सुरूच राहिलं. मंगळसूत्र चोर ते आई वडिलांवर अपशब्द या सगळ्या टप्प्यांमधून हा संघर्ष केवळ राजकीय न राहता वैयक्तिक सुडाच्या दिशेने जात असल्याचं स्पष्ट झालं. पण आता Jayant Patil स्वतःच पुढे येऊन म्हणतात, योग्य वेळ आली की उत्तर देईन आणि सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव नाही. हे विधान महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरते. पाटील यांचं हे आग्रही आणि थेट भाष्य म्हणजे पडळकरांसाठी एक स्पष्ट इशारा आहे की आता संयम संपलाय. पडळकर सध्या थोडे शांत झाल्यासारखे वाटत असले तरीही हा वाद पुन्हा पेटणार यात शंका नाही. एकीकडे पडळकर Sangliतील ओबीसी नेतृत्व प्रस्थापित करू पाहतायत, तर Jayant Patil आपली पारंपरिक मराठा सहकारी ताकद अबाधित ठेवण्याच्या मिशनवर आहेत. त्यामुळे Sangliचं राजकारण हे या दोन गटांच्या संघर्षाच्या पुढच्या टप्प्यावर अवलंबून राहणार आहे. येत्या काळात हा संघर्ष कोणत्या दिशेने वळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण इतकं नक्की की Jayant Patil आता कोणाला सुट्टी देणार नाहीत आणि पडळकर हे या करेक्ट कार्यक्रमात पुढचा नंबर असलेला नेता असू शकतात अशा चर्चा आहेत.